डॉक्टर साहेब, मला तुमच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. You are God for me.
चालेल सर, लगेच.
ताबडतोब त्या मुलांना व्यवस्थित विथ रिस्पेक्ट त्यांना सोडून द्यायचं, पैसे घ्यायचे नाहीत अजिबात.
मी अपडेट करतो सर.
नाही, मला कळलं पाहिजे. मला नाही तर मला उद्या तिथे मी उद्या सकाळी फ्लाईट पकडून मी तिथे कोल्हापूरला पोहोचेन.
नांदगावकर साहेब बोलतायत, पुढे आवाज त्यांचा.
हॅलो.
हा सर, नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. बोला, काय आपण कुठे आहात सध्या?
सर, मी आता कोल्हापूरला आहे.
बरं.
माझ्या मिसेसची डिलिव्हरी 24/6ला, 24 जूनला झाली होती.
बरं.
कोल्हापूरमध्ये.
बरं.
नाईस हॉस्पिटलला दोन्ही बेबी प्रीमॅच्युअर म्हणून का नाही ऍडमिट केले होते.
कोणतं हॉस्पिटल आहे ते?
Nice hospital.
Nice hospital. बर.
नाईस.
बर.
तर सर, काय झालं होतं, डिलिव्हरीच्या अगोदर मी 2 दिवस अगोदर हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो की बाबा ना माझी अशी अशी परिस्थिती आहे, डिलिव्हरी झाली तर तुमच्या इथे बाळ ठेवायला लागतील. तर डॉक्टर काय म्हणले, ठीक आहे, 5-5,500 रुपये आपला खर्च असतोय आणि तुम्हाला पॅकेजमध्ये आम्ही बसवून देऊ.
बर.
आणि मग ठीक आहे, मी म्हटलं काय हार्डली डॉक्टर म्हणले 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये बेबी कव्हर होऊन जाते, डिस्चार्ज करू म्हणे.
बर.
मग आम्ही ऍडमिट केली बेबींना. बेबींना ऍडमिट केले की लगेच डॉक्टर म्हणे की त्यांचे लंग्स व्यवस्थित नाही, फुफ्फुसाचा प्रॉब्लेम आहे, इंजेक्शन करायला लागतील. मग फुफ्फुसामध्ये इंजेक्शन केली फुफ्फुसाची. मग त्याच्यानंतर व्यवस्थित बेबी होती. परत मला म्हणे की 5-6 दिवस गेल्यानंतर की तुमच्या मुलीचं फुफ्फुस कोलॅप्स झाले.
बर.
लंग्स कोलॅप्स झाले म्हटल्यानंतर आता मी टेन्शन मध्येच होतं ना, कारण बेबीचं वजन 900 ग्रॅम, मुलाचं वजन 1300 ग्रॅम होतं.
बर.
मग मी म्हणलं ठीक आहे, तू करा म्हणलं काय करता येते. मग ते मेडिसिन देऊन द्यायची, मी मेडिसिन आणायचो. असे टोटली मी बाहेरून नाही म्हणलं तर 4.5 ते 4.75 लाख रुपयाची मेडिसिन दिली.
4.5 ते 4.75 लाखाचं मेडिसिन आणलं तुम्ही बाहेरनं?
टोटल, हा, टोटली मेडिसिन दिली.
बर, आता काय झालंय?
आता हॉस्पिटलने मुलाचं केलंय बिल साधारण 4 लाख रुपये.
मुलाचं?
मुलाचं बिल 4 लाख रुपये केले आणि मुलीचं 5 लाख प्लसच आहे.
बर.
आणि आता अशी परिस्थिती आहे की माझ्यापाशी तर एकही रुपया नाही सर, कारण मी नाही म्हणलं तर टोटली 6.5-7 लाख रुपये खर्च केले आतापर्यंत.
मला एक सांगा, आता मग टोटल बिल जे तुमचं 10 लाख ते सांगतायत का?
हा, 10 लाख रुपये समथिंग त्यांनी केलेलं आहे ते.
आणि मग ते सोडत नाही आहेत तुम्हाला आता हॉस्पिटलमधून?
हा, काय म्हणलं?
हॉस्पिटलमधून सोडत नाही आहेत का?
अहो सर, तुम्हाला पता नाही, ते सिरीज 10-10, 20-20 सिरीज.
बर.
परत ते आरटी ट्यूब असतात तोंडामध्ये घालायच्या, 5-5, 6-6.
हा.
हे बाळाला मिडल लेन म्हणजे मांडीमध्ये एक सुई घातली जाते, त्याची किंमत 7,446 रुपये.
बापरे.
ती मी एक आणून दिली सर माझ्या मुलीला. माझ्यापाशी पैसे नव्हते, मी तुम्हाला पटायला नाही, मी नको नको त्या माणसाच्या पुढे हात पसरून पैसे घेऊन आलो. ती आणून दिली आज आणि दुसऱ्या दिवशी परत मला 4 वाजता ती सुई लिहून दिली परत. मी म्हणलं काय झालं, तर आऊट गेली.
अच्छा.
मी म्हणलं अहो साहेब 7,500 रुपयाची सुई आऊट जाते. अहो आऊट जाऊ नये म्हणून तर ती लावली होती ना.
आऊट गेली म्हणजे?
ती बेबीनं हलवली आणि ती खराब झाली आता.
अरे बापरे.
मग सर असे सगळे हेवी ट्रीटमेंट सगळी केली आणि काय म्हणजे आता न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. 4-4 हजार रुपयाची, 6-6 हजार रुपयाची सर मी इंजेक्शन दिले बेबीना.
नाही, ऍक्च्युली कसं आहे माहिती का, एक तर चला की देवाकृपेने तुमच्या बाळ तुमची सुखरूप आहे, ते डॉक्टरांचं श्रेय आहे. डॉक्टर चांगलेच असतात, पण तुम्हाला जो अनुभव आलाय तो एकदम गंभीर आहे. एकीकडे पैसा पण तुमचा गेलेला आहे जो औषधांच्या मार्फत गेला आणि तुम्ही 2 लाख जवळजवळ तुम्ही भरलेला आहे आणि 4.5 लाख ते 4.75 लाख रुपये तुम्ही औषधांसाठी खर्च केलेला आहे.
लॅब, औषधे, एक्सरे.
आता औषध आणि एक्सरे. मग आता तुम्ही त्या मॅनेजमेंटशी कोणाशी बोललात का की माझ्याकडे आता पैसे नाहीत किंवा आता मी जास्त काही पैसे भरू शकणार नाहीत, तर मला माझ्या बाळांना घेऊन जाण्यासाठी तुम्ही काय सहकार्य करू शकता, हे विचारलात का?
एक्सरे. हो, बोललो ना मी.
मग?
मी बोललो त्यांना, तिथं ते प्रतिभा मॅडम म्हणून आहेत, ऍडमिनिस्ट्रेशन बघतात, त्यांना मी बोललो.
हा.
त्या तर 2-2 3-3 दिवसानंतर डायरेक्ट फोन करूनच ढोस टाकल्यासारखा, अहो कुठं आहे तुम्ही, ते पैसे आणून भरा, ते सर मला ओरडत्यात, तुमचं बाळ डिस्चार्जला आहे. मी जर मुख्यमंत्री सहायता निधीतनं पण मुंबईला आलो, सिद्धूला मी बोललो, मुंबईला आलो, सगळे डॉक्युमेंट घेऊन, हॉस्पिटल पॅनलवरती नाहीये सर.
ओके.
परंतु मी सिद्धिविनायक ट्रस्ट सर, सिद्धिविनायक ट्रस्टला पण दोनदा फेऱ्या मारल्या सर मी. माझे सगळे डॉक्युमेंट त्यांनी बघितले, ऍक्सेप्टेड आहेत.
हा.
दुसरा प्रॉब्लेम काय झाला सर, हॉस्पिटलचं अकाउंट नाही सर.
अकाउंट नाही?
हॉस्पिटलचं अकाउंट नाही सर, पर्सनल अकाउंट आहे डॉक्टरांचं. मला सांगा सिद्धिविनायक ट्रस्ट कशी त्या डॉक्टरांच्या नावावर चेक देईल?
पण हॉस्पिटल जर एवढं मोठं असेल तर त्यांचं ते हॉस्पिटलचं अकाउंट का नाही?
तर अकाउंटच नाही हॉस्पिटलचं. आणि मी 1 लाख रुपये कॅश भरले आणि बाकीचे सगळे ते डॉक्टरांच्या पर्सनल अकाउंटला पैसे जातात सर.
कोण आहेत तिथे मॅनेजमेंटची माणसं ज्यांच्याशी मी बोलू शकतो?
आता तिथं ते प्रतिभा मॅडम एक आहेत आणि डायरेक्ट डॉक्टर विजय माळी म्हणून आहेत, म्हणजे ओनरच आहेत
हम्म. मालक कोण आहेत या हॉस्पिटलचे मालक कोण आहेत?
डॉक्टर विजय माळी.
त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं, भेट झाली त्यांची?
त्यांच्यावर भेट होते माझी. ते मला म्हणतात बाळांच्या बाबतीतच मला विचारायचं, बाकीचं बिलाच्या बाबतीत काय माझ्याकडे चर्चा करायची नाही, की प्रतिभा मॅडम बरोबर बोलायचं.
जर ह्यांचं बँकेचं अकाउंट नसेल, जर यांचं हॉस्पिटलचं जर ऑडिटिंग होत नसेल, जर यांचा औषधांचा खेळ चालू असेल, त्यांचा जर बाजार चालला असेल, तो कुठेतरी तो बंद झाल्यासाठी यासाठी मी प्रयत्न करतो. तुम्ही तिथे राहा, मी तुम्हाला लवकरच फोन करतो. आणि फक्त तिथे भांडू नका, डॉक्टरांना कोणाला काही बोलू नका, त्यांना अपमानित करू नका आणि डॉक्टरांना जास्त सन्मानानेच तुम्ही त्यांना वागणूक द्या. पुढे जर त्यांनी जर काही टोकाची भूमिका घेतली की आम्ही बाळांना देणार नाही, पैशाचा तकादा लावला, तर ते मी बघतोय मी काय करायचं. तोपर्यंत तुम्ही तुमच्या बाळांची व्यवस्थित आणि तुमच्या बायकोची व्यवस्थित काळजी घ्या. मी बाकी बघतो काय करायचं ते. ठीक आहे?
हो सर, हो.
Okay okay okay. तर हा जो कॉल आहे तो कोल्हापूरचा होता. मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या हॉस्पिटलांमध्ये अशा गोष्टी सर्रासपणे होतात, हे काय सांगायची गरज नाही तुम्हाला. पण जर हा जो फोन तुम्ही जो लाईव्ह ऐकलात, त्याची पडताळणी मला करावी लागेल. ही एक बाजू मी ऐकली, दुसरी बाजू मी डॉक्टरांची ऐकेल. पण हे सर्रासपणे होतं की मुंबईमध्ये पण असे जे स्पेशल फक्त लहान मुलांसाठी जे हॉस्पिटल्स असतात ते अशा पद्धतीने पॅकेज देतात. जसं कोविडमध्ये पॅकेज देत होते तसं या बाळांसाठी 10 लाख, 15 लाख, 20 लाखांचं पॅकेज असतं आणि कुठे ना कुठेतरी हे बंद झालं पाहिजे. आता याने सांगितलं की 4.75 लाख रुपये यांनी औषधांवर खर्च केला असेल आणि ती औषधं एवढ्या लहान बाळांना एवढ्या सुया टोचल्या गेल्या का? या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, यासाठी म्हणून प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. हॅलो.
माने सर पेशंट बघायला सर ओपीडीमध्ये.
आपण कोण?
बिझी होतं काय निरोप द्यायचा आहे का सर?
काय म्हणताय?
माने सर थोडे बिझी आहेत सर, ओपीडीमध्ये पेशंट आहे सर.
बरं, त्यांना एक निरोप द्या. मी नितीन नांदगावकर बोलतोय, मुंबईवरनं, शिवसेना भवन.
कोण sir?
Nitin Nandgaonkar.
Nandgaonkar, okay sir, okay, हां.
कळलं?
Okay sir.
त्यांना सांगायचं की एक विषय आहे, अतिशय गंभीर विषय आहे, त्या संदर्भात मला बोलायचं त्यांच्याशी.
ओके सर, सांगतो सर, एकच मिनिट सर.
हॅलो.
हॅलो.
डॉक्टर साहेब, जय महाराष्ट्र, नमस्कार. मी नितीन नांदगावकर बोलतोय, शिवसेना भवनमधनं, मुंबई.
हॅलो, हा सर, नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार सर, असा विषय एक छोटासा गंभीरच म्हणावा लागेल. भाग्यश्री भोसले नावाच्या आपल्याकडे त्यांचे दोन मुलं आपल्याकडे ऍडमिट आहेत. 24 जून पासून आजपर्यंत त्यांच्याकडे आहे. आपण चांगली ट्रीटमेंट केलेली आहे, त्यामध्ये वाद नाही, कारण आपण सर्व देवदूत आहात. पण विषय माझा थोडा वेगळा आहे की त्यांचं बिल जे आहे ते काहीतरी 10 लाख रुपये झालेलं आहे. दोन प्रश्नांची मला खरंच उत्तरं पाहिजेत. एकतर आपण त्याला हे एस्टिमेट दिलं होतं का की 15 दिवस किंवा 20 दिवस किंवा 45 दिवस लागणार किंवा 50 दिवस लागणार, हे आपण सांगितलं होतं का त्यांना?
सर, हे बाळ कसं 28 आठवड्याचा आहे.
बरोबर.
मग जेव्हा बाळ नॉर्मली 40 वीकचे असतात.
हो.
आता हे बाळ काय झालं, अचानक डिलिव्हरी झाल्यामुळे ते झालं 28 आठवड्याला, 28 प्लस काय तर डिलिव्हरी झाली. मग आम्ही त्यांना पहिला सांगतो, मिनिमम वयाच्या 34 आठवड्यापर्यंत त्यांना वेळ असला मिनिमम. बाळाला काय लागेल तर बाळाचे दोन हात.
बरोबर.
मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगा आधी व्हेंटिलेटरवर होता, पण 2 दिवसानंतर बाहेर आला. आणि मुलगी अजून आज 2 किलो झाले, 1300 ग्रामचं बाळ, एकदम सिरियस बाळ होतं, फुफ्फुसाची वाढ झाली म्हणजे. ते आता बरं 2-3 दिवसात व्हेंटिलेटर बाहेर आलं, तर खर्च ऑटोमॅटिक कमी कमी. मुलगी कशी आहे, 1 किलोची होती, पण तिचं फुफ्फुसाची वाढच नाही. मशीन, ब्रॉन्कोस्कोपी, CT scan, तर आम्ही एक्सरे ते सांगतो ना.
बरं, मला अजून एक विचारायचं आहे की तुमच्या संपूर्ण ह्या बिल स्कीमचं तुमचं स्वतःचं काहीतरी बँक अकाउंट नाही असं मला कळलं.
नाही, ते हे हॉस्पिटल ना, मी प्रोप्रायटर, आम्ही सिंगल ओनर हॉस्पिटल आहे, त्यांना बँक हॉस्पिटलचं नाव आहे.
कारण चॅरिटीमधनं जर तुम्हाला काही जर त्यांना मदत करायची असेल तर तुम्ही तुमचं बँकचं अकाउंट, हॉस्पिटलचं अकाउंटच नाहीये.
नाही सर, हे माझं प्रोप्रायटर मीच ओनर आहे, माझ्याच नावानं अकाउंट आम्ही लिंक केलेलं आहे सर, त्याला करंट अकाउंट आहे त्याचं.
असं कसं? हॉस्पिटलचं एक स्वतःचं अकाउंट असलं पाहिजे ना.
नाही सर, ते
आज जर चॅरिटेबल, आता सिद्धिविनायक असेल.
क्लिनिक होतं ना सर.
डॉक्टर साहेब, आपण प्लीज ऐकून घ्या ना. एखाद्या चॅरिटेबल ट्रस्टला आपल्याला जर मदत करायची असेल त्या कुटुंबाला, तर त्यावेळी जर तुमच्या हॉस्पिटलचं अकाउंट नसेल तर ते मदत कशी करणार बरं?
सर, आम्हाला ॲक्च्युली आतापर्यंत माहीतच नव्हते पहिले.
असं कसं होऊ शकतं? आपल्यासारख्या नामांकित हॉस्पिटलची बघा, जर एखाद्या संस्थेला किंवा लालबागचा राजा असेल, सिद्धिविनायक मंदिर असेल किंवा अनेक ट्रस्ट असतात किंवा काही नामांकित लोक असतात.
नाही सर, ह्याच्या आधी आम्हाला जेव्हा तुम्ही डायरेक्ट आमच्या हॉस्पिटल अकाउंटलाच जमा केले.
नाही, पण हे पर्सनल अकाउंटला जात आहे, कारण हॉस्पिटलच्या नावाने एखादं अकाउंट नाही आहे आपलं कोणतंच.
4 years we are running the hospital. आम्हाला आतापर्यंत अशी कधी हॉस्पिटलच्या नावाने अकाउंट करायची वेळच आली नाही.
नाही ना, पण हे चुकीचं आहे. कोणत्याही हॉस्पिटलच्या नावाने, म्हणजे हॉस्पिटलच्याच नावाने बिल झालं पाहिजे. आपण जर पर्सनल नावाने जर बिल घेत असाल तर
तर आम्हाला चॅरिटेबल अकाउंटची काही संबंधच आला नाही कधी आतापर्यंत.
नाही, I am not talking about charitable account. I am talking about your हॉस्पिटलचं तुमचं जे स्वतःचं जे हॉस्पिटलचं स्वतःच्या नावाचं बँकमध्ये अकाउंट असलं पाहिजे की नको? की डॉक्टरांच्या नावाने अकाउंट असणं तुमचं, तुम्ही जरी मालक असलात त्या हॉस्पिटलचे तरी पण विथ ऑल your respect त्या हॉस्पिटलच्या नावाचं बँकनं अकाउंट असलं पाहिजे ना.
हॉस्पिटल हॉस्पिटल आमचे 10 कॅशलेस कंपनीला रजिस्टर, NABH accredited आहे सर हॉस्पिटल. आम्हाला आतापर्यंत तुमच्या ह्या नावावर अकाउंट पाहिजे असं आम्हाला कधी सीए पण सांगितलं आणि आमचं हे पण आहे, उद्योग आधार कार्ड, हे ते सगळं.
नाही, मला ह्यांनी सांगितलं की याचं तुम्हाला कारण सांगतो, कारण सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट, समजून घ्या डॉक्टर साहेब, प्लीज समजून घ्या. यांना जर कोणाच्याकडनं जर मदत घ्यायची असेल, सिद्धिविनायक ट्रस्ट असेल, लालबागचा राजा असेल किंवा अजून काही असेल, ते काय म्हणतात की त्यांचं जे हॉस्पिटल आहे त्यांचा आम्हाला आयडी किंवा QR code वगैरे द्या. तो नसल्यामुळे त्यांना ती मदत घेता येत नाही. डॉक्टरांच्या अकाउंटला डायरेक्टली ते पैसे टाकू शकत नाहीत.
तर ते we have face the situation मध्ये आम्ही अकाउंट ओपन करायला तर दिले सर ते दोन.
That was very wrong, कारण आजपर्यंत तुम्ही तुमच्या जर हॉस्पिटलचं जर अकाउंट नसेल
आम्हाला आतापर्यंत अशी कधी वेळ झाली नाही आम्हाला की मला नेहमी अकाउंट आम्हाला कधी आता
नाही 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 नाही, this is absolutely wrong doctor साहेब. ही गोष्ट ऑडिटमध्ये येऊ शकते की आपल्या हॉस्पिटलचं स्वतःचं वैयक्तिक त्या बँकेमध्ये अकाउंट नाही आणि असं कसं की आजपर्यंत कोणी तुम्हाला विचारलं नाही? म्हणजे आजपर्यंत तुम्ही जे बिलिंग घेताय ते बिलिंग तुम्ही जर स्वतःच्या अकाउंटला जर घेत असाल आणि हॉस्पिटल फक्त नामनिराळे राहत असेल तर हे चुकीचं आहे साहेब, डॉक्टर साहेब.
नाही सर, हे हॉस्पिटल आमचं सिंगल ओनर आहे. हॉस्पिटल आम्ही दोन असतात, प्रोप्रिएटर आणि कुठलं तर आहे पार्टनर, आणि हॉस्पिटलचं नाव द्यायला लागतंय.
नाही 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 मला माझ्या समजण्यापलीकडचं आहे. आता आमच्या इथे हिंदुजा हॉस्पिटल आहे, वेगवेगळे हॉस्पिटल आहेत मुंबईमध्ये, त्यांचं स्वतःचं अकाउंट असतं किंवा स्कॅन केलं तरी त्या बँकेच्या अकाउंटमध्ये जातात.
आम्ही आता अकाउंट ओपन करायला सर. आता ते ओपन केल्यावर देतो म्हणून सांगितलं. ते उद्या काय परवापर्यंत अकाउंट नंबर येईल आम्ही सगळे CA.
म्हणजे आता हे केल्यानं मी विचारतो, तुम्ही म्हणताय की तुमचं अकाउंट बँकेत, हॉस्पिटलला किती वर्ष झाली?
हॉस्पिटल फोर्थ इयर आहे, चौथं वर्ष.
चौथ्या वर्षापर्यंत तुमच्या हॉस्पिटलचं अकाउंट नाही. That was very, म्हणजे मला तर, मी तर एकदम
आम्ही सर ना आता आम्ही
म्हणजे आता मग हे अकाउंट, हे पैसे, पेशंटचे पैसे कोणाच्या अकाउंटला जातात?
हॉस्पिटलचं अकाउंट आहे, फक्त नाव माझं आहे.
कोणतं नाव जातं मग?
माझ्या अकाउंटच आहे, करंट अकाउंट माझ्या आणि माझ्या
करंट अकाउंट म्हणजे तुमच्या पर्सनल नावाने हे पैसे जमा होतात हॉस्पिटलचे सगळे पैसे?
होय, माझे आणि माझ्या मिसेसचं नावानं आहे ते.
म्हणजे ऍज अ प्रोपरायटर म्हणून तुम्ही त्या हॉस्पिटलचे सर्व पैसे ते तुमच्या अकाउंटला टाकता, कारण तुम्ही मालक आहात म्हणून.
तर सेपरेट अकाउंट SBI मध्ये, माझं अकाउंट माझं सेपरेटच आहे.
म्हणजे ते डिवाइड करता का याचे कोणाचं बिलिंग हे आहे ते तुम्ही तुमच्या तुमच्या आणि तुमच्या मिसेसच्या नावाने ते बिलिंग घेता सगळे?
होय, आमचं ते हॉस्पिटलचं आहे, आमचं सॅलरी त्याच्यावर होती, आमचं सगळं सीएचं ऑडिट त्याच्यावर होतं. ऑडिट झाले आमचे 3-4 वर्ष.
मग ते ऑडिट करणाऱ्या लोकांना पण मला विचारावं लागेल की अशी कोणती पद्धत आहे की हॉस्पिटलचं स्वतःचं अकाउंटच नाही आजपर्यंत?
आणि आमचं स्मॉल स्केल हॉस्पिटल आहे सर.
नाही नाही, किती स्मॉल केस असलं ना doctor Saheb, with all your respect, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की जर तुमच्या हॉस्पिटलचं जर अकाउंट नसेल तर कोणत्याही पेशंटला, कोणत्याही गरीबाला मदत डायरेक्टली ट्रस्ट करत नाही, कारण तो त्यांच्यावर अविश्वास होतो त्या पेशंटवरती. पेशंटने सांगितलं ना की मला त्या नाईस हॉस्पिटलला पेमेंट करायचंय, ते म्हणतात की त्यांच्या बँकेचं अकाउंट द्या. त्यावेळी ते दिसतं ते डॉक्टरांच्या XYZच्या अकाउंटवरचा पैशाचा, मग ते त्यामुळे ट्रान्सफर करत नाहीत पैसे.
एकच मिनिट सर, एकच मिनिट सर. मला जस्ट बेसिक चालू, एकच दोनच मिनिटं.
कोण कोण?
मी कॉल बॅक करतो.
कोण बोलताय?
हॅलो, सर, कॉल बॅक करतो.
हो, येस येस.
हॅलो, हा.
मी डॉक्टर विजय माळे बोलतो कोल्हापूर.
हा, बोला बोला बोला.
तर मी काय करतो, त्यांच्याशी बोलतो, काय माझ्याकडे भेटत ते करून घेतो.
नाही, त्यांना पूर्णपणे सोडा, कारण हा विषय खूप गंभीर आहे. मी आता मुंबईतल्या आणि नामांकित डॉक्टरांशी बोललोय.
तर पण आमचं खूप मी तुम्ही मी अगदी
हा काही ब्लॅकचा तुमचा बिझनेस आहे का? कारण मला आजपर्यंत, मी आता बऱ्याच जणांशी इतक्या वेळामध्ये खूप जणांशी बोललोय की जर एखादं हॉस्पिटल असेल, तुमचं क्लिनिक जरी असेल, तर मला त्या सगळ्या अथॉरिटी चेक कराव्या लागतील, सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही देवदूत आहात, मला त्याच्याबद्दल, तुम्ही सगळे चांगले आहात, मला त्याच्याबद्दल विषय नाही आहे, तुम्ही समजून घ्या.
मी एक रुपयाचं आम्ही अन्य काही केलं असेल आणि तुम्ही एक रुपयाचं घेतलं.
डॉक्टर साहेब, मला तुमच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. You are God for me.
चालेल सर, मी बोलतो.
मला त्या मुलांना घरपोच त्यांना सोडायचं, त्यांच्याकडनं काही पैसे घेऊ नका, ही माझी हंबल रिक्वेस्ट आहे. तुम्ही त्या दोघांनाही सोडून द्या ऍज it is. त्यांना एकही रुपया न घेता त्यांना तुम्ही ताबडतोब सोडा. पण तुमचं जर बँकेचं अकाउंट नसेल तर you should be very careful, because तुमच्या बँकेचं अकाउंट एखाद्या पेशंटला भेटत नाहीये. मग हा जो औषधोपचारांचा जो खर्च जातोय किंवा या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्या नेमकं काय होतंय याच्या प्रकरणामध्ये मला लक्ष द्यावं लागेल.
तुमचं बोलणं झालं झालं, आमच्या वकिलांना बोलतोय, ते बोलतोय, आता लगेच करतो काय तुम्ही जरा पकडत लगेच. चालेल सर, मी कळवतो.
Yes, please, please, please.